दिवाळीचे गोडधोड पदार्थ खाऊन झाले ना मग त्यांचा कंटाळा येतो आणि मग काय खावंसं वाटतं तर मस्त चमचमीत आणि चटपटीत. तर आज आहे ना मी माझ्या आवडीची एक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ती म्हणजे भज्यातली कढी. आणि ही कढी आहे ना स्पेशली भाताबरोबर खायची, भन्नाट अशी लागते. चला तर मग ही स्पेशल अशी कढी कशी करायची ते पाहूयात.
सगळ्यात अगोदर आपण भजी तयार करतोय, तर त्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेतलेले, बाउलमध्ये साधारण एक कप बेसन पीठ स्वच्छ चाळून घेतलेलं, यामध्येच थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि ओवा थोडासा जास्त टाकते कारण की यामध्ये मी लाल चटणी वापरणार नाहीये, फिक्के म्हणजेच मिठाचेच भजे करणार आहे. ही आहे स्पेशल अशी जिरेपूड, याच्या ऑर्डर्स स्वीकारल्या जातात. इतर मसाल्यांप्रमाणे ही सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. बारीक चिरून घेतलेली फ्रेश अशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि अगदी एक चिमटभर सोडा. आता हे सगळं व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात आणि पाणी टाकून याचं एक छान असं बॅटर तयार करायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ही भजी तिखटसुद्धा करू शकता, म्हणजे लाल चटणीसुद्धा यामध्ये वापरू शकता. आता इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचं हे बॅटर आपल्याला हवं आहे. खूप जास्तही घट्ट केलेलं नाही आहे आणि खूप जास्तही सैल केलेलं नाही आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये छोट्या छोट्या आकाराची भजी सोडायची आहेत, कारण की ज्यावेळेस ही भजी कढीमध्ये जातात त्यावेळेस ती फुलतात, फुगतात, त्यामुळे सुरुवातीलाच काढताना थोडीशी बारीक भजी काढायची. भजी व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहेत. इथं तुम्ही बघू शकता मस्त असे आपले भजी तयार झालेले आहेत. हे काढून घेऊयात आणि सेम अशाच पद्धतीनं मी दुसरी देखील बॅच तयार करून घेत आहे. आता आपण कढी करायला घेतोय, तर त्यासाठी चवीनुसार हिरव्या मिरच्या आणि त्यानंतर साधारण एक दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एखाद इंच आल्याचा तुकडा, हे सगळं मिक्सरला फिरवून घ्यायचं, छान बारीक करून घ्यायचंय. आज आपण ताक न वापरता दही वापरत आहोत. एक कप दही घेतलेलं आहे, एका पातेल्यात ओतून घ्यायचं आणि त्यासाठी आपल्याला साधारण दोन मोठे चमचे बेसन पीठ घ्यायचे. हे बेसन पीठ डायरेक्ट त्या दह्यामध्ये टाकायचं नाही, तर अशा पद्धतीनं सेपरेट याच कपामध्ये मी ते टाकून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकलं, छान असं एकत्र करून घ्यायचं, त्याच्या ज्या काही गाठी आहेत त्या फोडून घ्यायच्या आणि हे नंतर बेसन पीठ मिक्स केलेलं पाणी आपण या दह्यामध्ये ओततोय. आता तुम्हाला किती ताक करायचं आहे त्या हिशोबानं तुम्ही यामध्ये पाणी ओतू शकता. पाणी ओतल्यानंतर मात्र छान असं ते रवीनं घोटून घ्यायचं, म्हणजे आपलं ताक व्यवस्थित असं तयार होतं. जर तुमच्याकडे ताक असेल तर तुम्ही त्यामध्ये बेसन पीठ टाकण्याची आवश्यकता नाही, तुम्ही डायरेक्ट ते ताक वापरू शकता. फोडणी द्यायची आहे तर फोडणीसाठी तेल छान गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं टाकून घ्यायचे. छान मस्त तडतड आवाज आला की त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेत आहोत. कढीपत्त्यानंतर इथे आपण मगाशी जे वाटण तयार केलं होतं ना ते वाटण टाकून घ्यायचे. हिरवी मिरची, आलं आणि लसूण. आता ही हिरवी मिरची चांगली तळसून घ्यायची, म्हणजे कढी आपल्याला बाधत नाही. तर आता इथं आपण जे ताक तयार केलं होतं ना त्याच ताकामध्ये मी मस्त फ्रेश कोथिंबीर टाकून घेतलेले, मिक्स केलं. आता इकडं तोपर्यंत आपली हिरवी मिरची छान अशी तळसली गेलेली आहे. यामध्येच आपण टाकलेलं आहे अर्धा चमचा हळद आणि ही स्पेशल अशी धना पावडर, याच्यासुद्धा ऑर्डर्स स्वीकारल्या जातात.
तर आता इथं तुम्ही बघू शकता फोडणी मस्त तयार झालेली आहे. इकडं आपलं ताक तयार झालेलं आहे. हे ताक डायरेक्ट फोडणीमध्ये ओतून घेऊयात. आता आपल्याला गॅसचा फ्लेम मोठा करायचा आहे. एकदा व्यवस्थित असं हे ढवळून घेऊयात. आपण आज दह्यापासून ताक केले आणि त्या ताकाची कढी करतोय, तर त्यामुळे ही कढी काही फुटत नाही. या कढीला आता आपण चांगली उकळवून घेऊयात. तोपर्यंत इथं आपली भजी तुम्ही बघू शकता गार झालेली आहेत, पण यांना अशा पद्धतीची शेपटं आलेली आहेत. ही शेपटांची भजी कढीमध्ये गेल्यानंतर दिसायला छान दिसत नाहीत, तर त्याच्यामुळे ही जी शेपटं आहेत ती आपण अशा पद्धतीनं काढून घेणार आहोत आणि छान गोल गरगरीत अशी आपली भजी तयार आहेत. इकडे आपल्या कढीला आणखीन काही उकळी आलेली नाहीये, तर चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेऊयात आणि आता याला आपण उकळण्यासाठी वेळ देऊयात. ज्या वेळेस तुम्ही ताकाची कढी करताना त्यावेळेस त्याला उकळी यायला लागली म्हणजे ती कढी फेसाळली की तुम्हाला गॅस बंद करावा लागतो. पण दह्याच्या कढीच्या बाबतीत तसं काही नाही, मस्त ती उकळली तरीही चालते. आता इथे तुम्ही बघू शकता कढीला उकळी काढून घेतलेली आहे आणि गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर आपण यामध्ये भजी टाकणार आहोत. भजी टाकल्यानंतर एखाद दोन मिनिटासाठी हे असं कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. तुम्हाला आत्ता सुरुवातीला ही कढी जरी थोडीशी पातळ दिसत असली ना तरी जसा जसा वेळ जाईल तशी ही कढी थोडीशी दाटसर होत राहते आणि ही भजी आहेत ना ती आकारानं दुप्पट होतात, पण त्याला साधारण एक पंधरा ते वीस मिनिट एवढा वेळ लागतो.
तर मस्त अशी आपली कढी झालेली आहे. भजे सुद्धा आतमध्ये पर्यंत मुरले गेलेत. आणखीन तुम्ही याला जेवढा जास्त वेळ ठेवताल ना तेवढे जास्त ते मुरत जातात आणि तरच ते चविष्ट लागतात. चला तर मग आज आपण केलेली ही भज्यातली कढी तुम्ही सुद्धा घरी ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कशी झाली होती, तुमच्या घरच्यांना ती कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.